तुम्ही किती वर्षापासून मसाला बनवताय सर?
आम्ही एक दहा बारा वर्ष झाली.
दहा वर्ष. कसा हा मसाला घेतला?
हा चांगला आहे एकदम मस्त.
बरं, इकडे जे येणार आहेत त्यांना काय सांगाल की इकडे यायला पाहिजे का मसाला घ्यायला?
सांगतो आम्ही, येतात पण इथे खूप गिरायक येतात.
हा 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 चांगला मसाला ना.
चांगला असतो इकडचा मसाला.
आणि ठाणा वेस्टला आपल्याला यायचं आहे एक नंबर प्लॅटफॉर्मच्या बाहेर आणि या प्लॅटफॉर्मला सरळ चालत आल्यानंतर तुम्हाला एक पाहायला मिळेल कु- कुंज विहार रेस्टॉरंट. हे समोर बघताय शॉप आहे जे डी वनगे आणि बरोबर ह्या शॉपच्या ही गल्ली आहे. ह्या गल्लीतून आपल्याला सरळ आत जायचं आहे, सरळ सरळ आत.
म्हणजे असा फिका नाही पडत, चांगला असतो.
हां, आणि तिखटाचं प्रमाण वगैरे बरोबर असतं ना यांच्याकडे?
बरोबर, एकदम परफेक्ट.
हां, एकदम शेवटला आपण शॉप आहे एस आर मसाला सेंटर. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे ठाण्यामधील मसाला मार्केट येथे. गेल्या वर्षी देखील मी इथून एक मसाला बनवला होता, एस आर मसाला सेंटर ठाणा वेस्टला इथं आलो होतो आणि खूप छान मसाला बनला होता. आम्ही एक वर्ष आताही वापरतोय. सहा किलोचा हा मसाला बनवला होता.
मी गेल्या वीस वर्षापासून येत आहे आणि हा मसालेवाला खात्रीचा खात्रीशीर दराने मसाला विश्वासू आहे.
हां हां हो. आणि यावेळेला लेट झाला आपल्याला मसाला बनवायला, गेल्या वर्षी आपण लवकर आलो होतो. तर तुमचा देखील मसाला बनवायचा बाकी असेल तर नक्की आपला हा व्हिडिओ बघून इकडे व्हिजिट देऊ शकता. आपल्या
आपली शंकेश्वरी येणार आहे, हां, आणि बेडकी येणार आहे आणि काश्मीर येणार आहे.
संकेत वेट, याच्यामध्ये ही रंगत आणण्यासाठी ना काश्मीर.
ही रंगासाठी आपली आणि बेडकी पण रंगासाठी.
हां, ही
आणि आपली जी शंकेश्वरी घेतलेली आहे ती तीन किलो, ती चवीसाठी आहे.
हां चवीत वगैरे बोलतात ना.
आपले धणे, गरम मसाले सर्व तेवीस प्रकारचे आयटम असते आपले गरम मसाल्याचे.
हा हां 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 हम्म, हम्म, हम्म.
लौंग, दालचिनी, वेलची, जायपत्री, मायपत्री, साजीरा, कबाबचिनी, नाकेश्वर, तिरफल असे बावीस आयटम असतात मसाल्याचे.
ओके ओके, त्यामुळे तो मसाला एकदम टिकाऊ बनतो ना, खराब होत नाही.
मसाला टिकाऊ पण असते आणि सुगंध पण चांगला असतो मसाल्याला.
ओके, हां हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही क्वालिटी एक नंबर असते. हे कसं कर्नाटक मिरची असते आपली.
ओके,
कर्नाटक मिरचीवर आपला बारा महिने मसाला तसाच तसाच राहतो, तो तो उतरत नाही कलर.
टिकून राहतो, चांगली क्वालिटी मिळते.
हा, आणि एक गुजरात मिरची असते, ते स्वस्त असते दोनशे पर्यंत, पण त्याचा दोन महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये कलर उतरून जातो त्याचा.
ओके, हां हो हां
म्हणजे आम्ही कसं एक आमचा पिढी पिढी झालेली आहे, एक चाळीस वर्षाचा अनुभव आहे आम्हाला ते हा मसाल्याचा.
ओके ओके, चाळीस वर्ष आपला जुना आहे.
मग चांगला लागला होता मग.
नाही, गेल्या वर्षी मी घेऊन गेलो ना, एकदम उत्तम बनला होता मसाला, एकदम मस्त बनला होता.
हां.
हजारामध्ये पाच पाच किलो मसाला असे बोलतात. ती क्वालिटी मला बरोबर विचारत होतो तुमच्याकडून.
त्यामध्ये काही नसते, ते करता घेऊन जायचं आणि घरी त्याला आपल्याला जमणार नाही.
हां
काय काय पाच दोनशे रुपयाला आता मिरची नाही.
हां,
आणि हळद आणि एक राई आहे, दुसरं लवंग आणि एक दालचिनी आहे.
की जसं की आता मे मध्ये, एप्रिल मे मध्ये सर्वजण मसाला बनवतात. साधारण एखाद्याला मसाला बनवायला लेट झालं तर अगदी जून जुलै ऑगस्टला आपला हा मसाला काय बनवतात पावसामध्ये?
जून जुलैला कसं असतंय, आठ ते दहा पंधरा दिवस पाऊस कंटिन्यू चालू झाला तर मिरच्यामध्ये आतमध्ये फंगस लागते, धन्यामध्ये फंगस लागते, ते मसाला टिकत नाही.
हां हां
नंतर पंधरा दहा वीस दिवसामध्ये कडू होतो मसाला.
ओके, म्हणजे हां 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 हां
तेजा म्हणतात त्याला. एक दोन प्रकार असते याच्यामध्ये. एक साधी लोंगी असते, त्याला एमपीची असते, त्याला कलर वगैरे असतं पण त्याला तिखटपणा नसतं.
हां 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 ओके
आणि तेजा बोलला ना तर एक नंबर क्वालिटीचा तिखटपणा असतो त्याला.
ओके, ह्याला तिखट पण आहे.
हा, याला.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे ठाणा वेस्टला, समोर बघताय. आणि ठाणा वेस्टला आपल्याला यायचं आहे एक नंबर प्लॅटफॉर्मच्या बाहेर. आणि या प्लॅटफॉर्मला सरळ चालत आल्यानंतर तुम्हाला एक पाहायला मिळेल कु कुंज विहार रेस्टॉरंट. हे खूप असं लँड लँडमार्क आहे ओळखीचं. हे तुम्ही काही ठाणा वेस्टला आलात ना तर कुंज विहारच्या रोडने सरळ आपल्याला जायचं आहे. आता आपण आलेलो आहे ठाणा वेस्टला. तर आता आपण जाणार आहोत क- ठाणा मसाला मार्केट कव्हर करायला. तर कुंज विहारच्या रोडने तुम्हाला सरळ पुढे यायचं आहे, सरळ सरळ चालत पुढे यायचं आहे. दाखवतो तुम्हाला लोकेशन. समोर कुंज विहार आहे हे बघा. आणि आपल्याला सरळ सरळ जायचं आहे. आपण सरळ चालत आल- आलेलो आहे ठाणा वेस्टवरून. आणि इकडे आल्यानंतर तुम्हाला बघायला मिळेल गोल्ड सिनेमा, हा मॉल आहे. आणि त्याच्याबरोबर इकडे समोरून गल्ली गेली आतमध्ये, गोल्ड सिनेमाच्या थोडा आधी. तर आपण इथून आत जाणार होते. पाच ते दहा मिनटं लागली चालायला जास्तीत जास्त. अ, मित्रांनो, इकडे अ, रिक्षा स्टँड पण आहे, तर तुम्ही रिक्षाने देखील येऊ शकता ठाण्यावरून. आणि आणखीन एक लँडमार्क सांगायला झाला तर स्टेशनच्या बाजूला ठाणे महानगरपालिका अग्निशमक दल आहे बघा. अ, ठाणे महानगरपालिका ठाणे जवाहरबाग अग्निशमक केंद्र, बरोबर त्याच्या समोर आपल्याला जायचं आहे. आणि रिक्षा स्टँड पण आहे, तुम्ही रिक्षाने देखील येऊ शकता. पण चालत एक तुम्हाला एक प- दहा ते पंधरा मिनटं लागणार. आता आपण आलेलो आहे अ, ह्या मसाला मार्केटमध्ये. सुरुवातीला तुम्हाला मित्रांनो मसाला मार्केट हा मोहम्मद अली रोड आहे, महात्मा फुले मार्केट इथं पाहायला मिळेल. आपण थोडं पुढे जाणार आहोत. जे डी वनगे हे शॉप आहे आपल्याला, त्याच्यात देखील थोडं पुढे जायचं आहे. तिथून आपल्याला आत जायचं आहे. समोर बघताय शॉप आहे जे डी वनगे आणि बरोबर ह्या शॉपच्या ही गल्ली आहे. ह्या गल्लीतून आपल्याला सरळ आत जायचं आहे, सरळ सरळ आत. सरळ आत जायचं आहे आपल्याला. आणि एकदम शेवटला आपण शॉप आहे एस आर मसाला सेंटर. चला जाऊया आणि संपूर्ण माहिती घेऊया. S R masala centre. नमस्कार मित्रांनो, मी समीर मांजरेकर, तुमचं सर्वांचं स्वागत आहे manjrekar vlogger हे आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे ठाण्यामधील मसाला मार्केट येथे. गेल्या वर्षी देखील मी इथून एक मसाला बनवला होता, एस आर मसाला सेंटर ठाणा वेस्टला इथं आलो होतो आणि खूप छान मसाला बनला होता. आम्ही एक वर्ष आताही वापरतोय. सहा किलोचा हा मसाला बनवला होता.
हा, तर आता आपण त्या शॉपच्या जवळ आलेलो आहे, एस आर मसाला सेंटर. तर आता आपण संपूर्ण जाणून घेणार आहोत माहिती. तर त्या दोन तीन प्रकारच्या मिरच्या, त्यानंतर गरम मसाला देखील बनवला होता. तर त्यात काय काय मसाला मी टाकायला लागतं. मसाला खूप छान छान झाला होता, गेल्या वर्षी बनवला होता ना, रंग देखील चांगला आला होता आणि एकदम व्यवस्थित हा तिखटपणा होता त्यामध्ये. आणि वर्षभर आम्हाला यूज झाला तो, सहा किलोचा होता. तर मी या यावेळी ती पावती वगैरे आणलेली आहे, म्हणजे आम्ही ते संपूर्ण ते मापामध्ये सगळं त्यांनी दिलं होतं. सेम हा मसाला पाहिजे, कारण खूप छान प्रकारे हा मसाला बनला होता. आपण संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये ते माहिती जाणून घेणार आहोत. आणि यावेळेला लेट झाला आपल्याला मसाला बनवायला, गेल्या वर्षी आपण लवकर आलो होतो. तर तुमचा देखील मसाला बनवायचा बाकी असेल तर नक्की आपला हा व्हिडिओ बघून इकडे व्हिजिट देऊ शकता. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये यांची ॲड्रेस असणार आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे. तर आता आपण थोडंसं भेटूया दादांना आणि संपूर्ण माहिती जाणून घ्या. बरं, तुम्हाला आजचा हा आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करायचा आहे, तुमचा जो मित्र परिवार आहे त्याबरोबर जरूर जरूर हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. चला मित्रांनो, कोणती वाट न पाहता पाचशे व्हिडिओला सुरुवात करूया. पण तुम्ही पाहू शकता की दरवर्षी म्हणजे यांच्याकडे जे कस्टमर आलेले आहेत ना ते आता आलेले आहेत, जे म्हणजे दरवर्षी मसाला घेतात त्यांच्याकडून अगदी पाच ते दहा वर्षापासून. मी देखील गेल्या वर्षी मसाला घेतला होता आणि यावर्षी पुन्हा आलेला आहे. तर खूप जणांचे मसाले बाकी आहेत अजून बनवायचे आणि आपले दरवर्षी येतात ह्यांच्याकडे. तर अरे नमस्कार.
नमस्कार, मी गेल्या वीस वर्षापासून येतोय आणि हा मसालेवाला खात्रीचा खात्रीशीर देणारा मसाला विश्वासू आहे आणि आपण सांगू त्याप्रमाणे देतोय.
हां हां ओके ओके. आणि तुम्ही इथे आलात कुठून?
त्यांच्या अंगावर घेतोय किंवा आपल्या अंगावर असतोय, पण परफेक्ट देतो. वजन मापाला एकदम करेक्ट आहे.
तर तुम्ही कुठून कुठून आला होता?
मी बाळगू आलोय आणि मसाला तुम्हाला जसा पाहिजे, तिखट पाहिजे, कमी तिखट पाहिजे, लाल पाहिजे, सगळ्या प्रकारचा मसाला जसा पाहिजे तसा देतो आणि पैसे वाजवी भावामध्ये देतो.
ओके, सर्व बनतो ना मसाला? ओके
बाजार रेटने
ओके. गेल्या वीस वर्षापासून येतात आणि एकदम उत्तम प्रतीचा मसाला इकडे मिळतो यांच्याकडे ना?
म्हणजे एकूण वीस किलो पर्यंत मसाला नेतो दरवर्षी.
हा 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 हा. तुम्ही कोणी कुठून आलात तरी?
बाळकुम.
welcome बरोबर. तुम्ही मसाला इकडे दरवर्षी बनवता?
हा, इकडेच.
हां, तर साधारण हां हां तो तुम्हाला वर्षभर यूज होतो बरोबर?
पप्पा आहेत आमचे. पाच सात पर्यंत. हा, यूज होतो, म्हणजे असा फिका नाही पडत, चांगला असतो.
हां, आणि तिखटाचं प्रमाण वगैरे बरोबर असतं ना यांच्याकडे?
बरोबर, एकदम परफेक्ट असतो.
हां, ते तेच गेल्या वर्षी मी घेऊन घेऊन गेलो होतो मसाला आणि अजून माझ्याकडे मसाला आहे अजून तो म्हणजे राहिला.
हा हा.
तर आता पुन्हा मी बनायला लावलोय, खूप छान मसाला बनला आहे.
छान होतो, म्हणजे कलर डाऊन नाही होत.
हां हां, आणि टिकाऊ मसाला एकदम.
हा, टिकाऊ राहतो.
हां, टिकाऊ आहे. ह्या देखील आलेले आहेत. तुमची काय सांगाल?
हे देखील यांच्याबरोबर आलेले आहेत. तुम्ही मसाला बनवणार आहेत? हे देखील मसाला बनवत आहेत. घ्या घ्या थोडं. काय सांगाल यांच्या मसाल्याबद्दल? म्हणजे चांगला मसाला आहे ना?
चांगला मसाला.
आणि जो मसाला तुम्ही माप वगैरे आहे ते एकदम परफेक्ट असतं एकदम.
हा हा परफेक्ट.
छान आहे. किती तुम्ही कधी किती वर्षापासून घेताय तरी मसाला?
आम्ही पण बरेच वर्ष.
बरीच वर्ष आली. तुम्ही वाळकून बनवलात का?
बालकुम.
तर आता आपण बघूया आणखीन आहे थोडं लांब. हे गोऱ्यावरून आलेत आणि दरवर्षी मसाला बनवतात. दहा ते बारा वर्ष मला झाले ना? हा, हे देखील तुम्ही देखील गोऱ्यावरून आलात का? एक साधारण काय तुम्ही किती वर्षापासून मसाला बनवताय साधारण?
आम्ही एक दहा बारा वर्ष झाली.
दहा वर्ष. कसा हा मसाला घेतला?
हा चांगला आहे एकदम मस्त.
बरं, इकडे जे येणार आहेत त्यांना काय सांगाल की इकडे यायला पाहिजे का मसाला वगैरे?
सांगतो आम्ही, येतात पण इथे खूप गिराक येतात.
हा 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 चांगला मसाला ना.
चांगला असतो इकडचा मसाला.
चला, धन्यवाद.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, गेल्या वर्षी आलेलो तुमच्याकडे मसाला बनवला होता दहा किलोचा आणि एकदम मस्त मसाला एकदम तयार झाला.
चांगला झालेला आहे.
आणि यावेळी मी पुन्हाही पाहू घेऊन आले, कारण ते माप बरोबर तुम्ही दिलं होतं, तिखट वगैरे एकदम व्यवस्थित होतं आणि मस्त रिजनेबलमध्ये होता.
बरोबर,
तर सेम मसाला यावर्षी मला पुन्हा बनवायचा आहे.
सेम सेम करून देणार तुम्हाला.
आणि आता मी आणि आलो यावर्षी आपलं लेट पण झालंय, गेल्या वर्षी लवकर आलो होतो आणि खूप सारे आता म्हणजे आता कस्टमर तर आलेले आहेत आपले दरवर्षी.
भरपूर कस्टमर आहे.
हां, तर आपल्याला जो मसाला बनवायचा आहे, तर आपले समजा आता व्ह्युअर जे पाहणार आहेत तर त्यांना देखील इकडे येऊन मसाला हा बनवायचा असतोच दरवर्षी वगैरे. तर प्रथम आपलं नाव सांगा आणि आपल्याकडे कोणकोणत्या प्रकारचे मसाले बनतात?
अं, माझं नाव सादिक शेख. आपले मालवणी असते, कोली असते, आगरी असते, भरपूर मसाले असतात.
हां हां
जास्त मसाले म्हणजे कोली आणि हा मालवणी चालतो इकडे.
ठाणा वेस्टला मालवण जास्त बनतो.
हा
तर ठाणा वेस्टला आपले एक दहा मिनिटाचं वॉकेबल आहे.
हा
बरं, तर आपला यावर्षीचा माझा जो मसाला बनतोय त्या व्यतिरिक्त आता सध्या मिरचीचा भाव वगैरे कसा आहे आता आता?
मिरचीचा भाव आता बेडकी अडीचशे तीनशे आहे, तिखटवाली दोनशे अडीचशे आहे, काश्मीरी तीनशे साडेतीनशे आहे.
हां, ओके ओके. आणि आपल्याकडे आता हे जे कस्टमर आले आहेत तर हे आता मालवणीवाले जास्त आहेत का आगरी कोळी जास्त आहे?
कोली आणि मालवणी जास्त असतात, जास्त कोली असतात तिकडे आपल्याकडे.
हे जास्त आहेत. हां हां हां, मग त्या प्रकारे तुमचा मसाला बनतो.
हा
बरं, आता एक एक जरा जाणून घेऊया की आता आपल्याकडे तो मसाला बनेल तर आता कोणकोणत्या मिरची आपण घेणार आहोत?
हा आपल्यासाठी मिरची आहे.
हां,
अं,
पण बघूया.
आपली शंकेश्वरी येणार आहे.
संकेतुरी
हा, आणि बेडकी येणार आहे आणि काश्मीर येणार आहे.
बेडगी याच्यामध्ये ही रंग चढण्यासाठी ना काश्मीरी?
ही रंगासाठी आपली आणि बेडकी पण रंगासाठी.
हां, ही
आणि आपली जी शंकेश्वरी घेतलेली आहे ती तीन किलो, ती चवीसाठी आहे.
हां चवीसाठी ना.
हा,
तर आणि ही कुठली मिरची आहे?
ही पांडी आहे, ही मीडियम तिखट असते, आपण नाही घेतलेली आहे.
हा, नाही घेतलेली नाही आपण, म्हणजे त्यामध्ये लिहिले का?
हा, याच्यात टिक नाही लिहिलेले आपले, आपले तीनच मिरची आहेत, काश्मीरी, बेडकी, शंकेश्वरी,
नाही ना. हां हां, ओके, जे आहे तसं सेम पाहिजे. आणि सेम आता इकडे पण सेम मिरची आहे तशीच सेम मिरची आहे ना?
सेमच मिरची आहेत. हा,
तर आता याचं साधारण काय तुम्ही बोललात, दर कसा बोललात त्याचा?
ही काश्मीरी तीनशे वाली आहे, अडीचशे वाली आहे, बेडकी दोनशे अडीचशे आहे, तिखट दोनशे वीस आहे.
हां, ओके, ते प्रकार त्यांचे अडीचशे तीनशे. ओके ओके,
म्हणजे होलसेल रेट आहे. ही क्वालिटी पण असते त्याच्यामध्ये, पण भाव वेगळे वेगळे असते त्याच्यामध्ये.
हां, वेगळे असतात.
दोन तीन क्वालिटी असते याच्यामध्ये.
हां, बरं, आता ते आपण मसाल्यामध्ये जे मिक्स करतो म्हणजे ते म्हणजे मसाला मसाला टिकाऊ बनण्यासाठी तर त्यात काय काय यूज करणार आपण? धणे वगैरे बोलतो ना सर?
आपले धणे, गरम मसाले सर्व तेवीस प्रकारचे आयटम असते आपले गरम मसाल्याचे.
हां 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 हां,
लौंग, दालचिनी, वेलची, जायपत्री, मायपत्री, साजीरा, कबाबचिनी, नाकेश्वर तिरफल असे बावीस आयटम असतात मसाल्याचे.
ओके ओके, त्यामुळे तो मसाला एकदम टिकाऊ बनतो ना, खराब होत नाही.
मसाला टिकाऊ पण असते आणि सुगंध पण चांगला असतो मसाल्याला.
ओके, हां
म्हणजे काय सर्वांना ही पद्धत माहिती नाही केवढा टाकतात केवढा.
हां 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 हां
म्हणजे आम्ही कसं एक आमचा पिढीची पिढी झालेली आहे, एक चाळीस वर्षाचा अनुभव आहे मला ते हा मसाल्याचा.
ओके ओके, चाळीस वर्ष आपला जुना आहे.
म्हणजे चांगला लागला होता मग.
नाही, मग गेल्या वर्षी मी घेऊन गेलो ना, एकदम उत्तम बनला होता मसाला, एकदम मस्त बनला होता.
हा
आता परत आपला हळद वगैरे कसं आहे आता?
हळद ही दोनशे वीस रुपये, ही दोनशे चाळीस आहे.
दोनशे वीस, तीनशे चाळीस.
हा
ओके, आणि धणे कसे?
धणे एकशे ऐंशी रुपये किलो आहे.
एकशे ऐंशी रुपये किलो.
हा
तर ठीक आहे. बरं, आता आपण आपली प्रोसेस बघा जरा मसाल्याची, कसं काय काय आपण त्यात घेणार आहोत.
आपल्या मसाल्यामध्ये दाखवतो तुम्हाला मी.
ओके, आता आपण मित्रांनो जे मसाला घेतोय तर तीन प्रकारच्या मिरच्या घेतल्यात आपण आणि आता पॅकिंग चालू.
आपल्या मसाल्यामध्ये बघा लौंग आलेली आहे, दालचिनी आहे, चक्री फुल आहे, बादियान आहे, चायपत्री आहे, मायपत्री आहे, शहाजिरा आहे, नागकेशर तिरफल आहे, पान आहे, दगडफूल आहे, हिंग आहे.
हां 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 ओके
आपल्या मसाल्यामध्ये बावीस आयटम आहे सर्व.
ओके, ते टिकण्यासाठी म्हणजे
टिकण्यासाठी आपण हिंग टाकतात त्याच्यामध्ये, म्हणजे बारा महिने मसाला एकसारखा राहतो.
मसाला टिकून राहतो ना?
हो हो.
हां, आणि खूप जे कस्टमर आलेले आहेत ना, तर मी थोडंसं रिव्ह्यू घेतला यांचा, खूप जण आपल्याकडे कधी पंधरा ते वीस वर्षापासून येत आहेत.
हा
हां हां, ते पण बरं घेतले.
यांना विचार होता किती वर्षाचे. आम्ही लहानपण, मी तर लहान होतो, ते आमच्या भावाचे मित्रच आहे, पण एक चाळीस एक वर्ष झाले त्यांना येतो.
हां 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 ओके, हां, ते देखील वाळकुंभवरून येतात ना कधी पंधरा वीस वर्ष येतात.
हा बालकोमने येतात, हे विठावायचे आहेत, बरेच लांब लांबचे उरण बिरणचे येतात.
हां, गोराईवरून आले आहेत ना काही जण.
हा
हां, ठीक आहे. आता आपण हा मसाला वगैरे हे दादाने संपूर्ण माहिती दिली.
हा
परत इकडे जर मसाला मिरची घेतल्यानंतर आपल्याला दळायचं असतं.
दळाच्या मध्येच आहे, पण इथे आता सध्या एखादी चक्की बंद ठेवलेली आहे.
ओके, म्हणजे ते किती किती दिवसापासून बंद आहे तरी?
हे सर्व चक्की आहे इकडे. आज एक वीस पंधरा पंचवीस दिवस झाले दादा. हा गिराकाला जाम बरं पडत आहे, लगेच इकडे भाजला दळला घेऊन घ्यायचे.
ओके, मग ते जरा बरं पडतं ना म्हणजे?
पण जेव्हा पण चक्की बंद झाली तेव्हा आमचा धंदा पण ठप झालाय, नाही तर एवढी गर्दी असायची विचारा काय बोलतात आता याचं ढकलत ढकलत वीस पंचवीस दिवस गेले.
हां ओके, पण ती चालू होणार आहे कसं म्हणजे कसं? ओके, गेल्या वर्षी मी तुमच्याकडून घेतली होती मिरची, पण ते मी आमच्याकडे दळलं होतं तसं.
अच्छा
हां मित्रांनो, आपण जो मसाला घेतोय ना म्हणजे त्याचं तर ते पॅकिंग होत आहे आणि हे बघा अशा प्रकारे टपामध्ये म्हणजे हा मसाला पॅकिंग करून ठेवतात, मग आपण हा घेऊन जाऊ शकतो तसा. हे बघा, आणि को कोणी आलं नाही ते तर अशा प्रकारची लिस्ट बनते. हे बघा इथे. तर आता आपले पॅकिंग वगैरे करतात ते. तर दादा काय सांगाल, <clears throat> तुम्ही आता पॅकिंग करताय मसाल्याची वगैरे, माझा कोणाचा कितपत मसाला असतो वर्षाचा, म्हणजे पाच किलो सहा किलो कसे काय काय जण दहा किलो पण असतो.
एक पाच किलो पण असते, दहा किलो पण असते. ज्यांचा त्याचं कुटुंब मोठा आहे तर मग त्यांना वीस पंचवीस किलो लागते.
हां हां का, हां
आता हे गोराईचे लोक आलेले, यांचा कमीत कमी वीस किलो, एक एकाचा वीस किलो आहे.
वीस किलो आहे.
हां, एका ते लोक कसं बोटीमध्ये मसाला पाठवतात आणि बोटीचा आठ आठ दिवसाचा त्यांचा स्टॉक असतो.
बाप, हां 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 हां
ते कमीत कमी त्यांना दहा दहा बारा बारा किलो एक ट्रिपला लागते.
लागतं लागतं
तर कमीत कमी पन्नास किलो चाळीस किलो असं त्यांचा एक ट्रिप म्हणजे एक एक लोकांचा, कोळी लोकांचा एवढा मसाला असतो.
एवढा मोठा मसाला असतो.
आणि ते आलेले गोराईवरून.
हो बघा, गोराईवरून आले.
गोराई, उत्तन, मनोरी हे सर्व इकडे येतात.
ओके, तर आपल्याकडून इकडे येणारे जास्तीत जास्त म्हणजे लांबून वगैरे कुठून येतात लोक?
आउट ऑफ ठाणा आहे, आउट ऑफ ठाण्याचं जास्त आहे.
हां का?
लोकल इकडे आहे नाही, पण आउट ऑफ ठाणा जास्त आहे.
हां, बऱ्यापैकी येतात ना. पण आपला एक व्हिडिओ बघून खूप जण येणार, कारण आपण
मसाला चांगला भेटला तर गिराक येतात इकडे.
हां हां,
आणि तुम्ही बघितलेला किती वर्षाचा अनुभव आहे आणि किती वर्षाचे गिराक आहे असं.
होय होय, ओके. आणि मी बघितलं आता की कस्टमर आले की त्यांच्याबरोबर पटापट जेवढं त्यांना जे रिक्वायरमेंट आहे ती लिहितात वगैरे, आणि त्यांना जसा पाहिजे तसा मसाला बनवून जातात. आणि त्यांची देखील तुमची काय जी माहिती असते ती कस्टमर सांगते अजून तुम्ही असं केलं तर मसाला चांगला बनवू शकतो, बरोबर ना?
बरं, हां, काय काय लोक यूट्यूबवर बघून घेतात, पण कसं आहे ते त्याला त्याला एवढा नॉलेज नसते.
हां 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 हां, बरोबर.
आणि आमचं कसं आहे, आमची पिढी दर पिढीचा हे धंदा आहे. हे आजोबाचे बाबाचे करूच आमचा धंदा आहे, हे आजचा नाही, चाळीस वर्षाच्या अगोदरच आहे.
बरं तुम्हाला हां, ओके. दादा बोलले आपल्या की चाळीस वर्षापासून आहे. बरं, इकडे मी आलो, इकडे मसाला मी गेल्या वर्षी बनवला, पण इकडे हजारामध्ये पाच पाच किलो मसाला असे बोलतात, ती क्वालिटी मला बरोबर विचारत होतो तुमच्याकडून.
त्यामध्ये काही नसते, ते करता घेऊन जायचं आणि घरी त्याला आपल्याला जमणार नाही.
हां
काय काय पाच दोनशे रुपयाला आता मिरची नाही तर मसाला कसा आहे पाच किलो येणार, ते तीन किलो चार किलो मसाला पाच किलो मसाला, त्यामध्ये धने राई बी आणि सर्व हलके आणि जुन्या मिरची असतात, ते खायचे उपयोगच नाही ना.
हां हां हां, बरोबर बरोबर. हां, म्हणजे तो एकदम तात्पुरता मसाला बोलला आपण, त्याला टेस्ट नसणार म्हणजे आज माझ्या.
ते ताकपुरतं म्हणजे ते खायचं ज्यांना जमणार तेच त्याच्यामध्ये कसं असणार. दोनशे रुपयाला मिरची नाही मसाला देतात, ते तर कस्टमरला विचार करायला पाहिजे तर पाच किलो मसाला कसा येते.
हां हां, कसं आहे तो. तर मित्रांनो तुम्हाला एक सांगण्यासाठी म्हणजे काय की हा पाच किलो म्हणजे तुम्ही एकदा एंट्री करणार तुम्हाला, हा एंट्रीला तुम्हाला, हा तुम्हाला एंट्रीलाच भेटतील इथे की हजार म्हणजे पाच किलो, तर तुम्ही तिकडे डायरेक्टली इकडे या, तुम्हाला इथे मसाला चांगला मिळणार.
ते तर आम्ही बांधतच नाही, कारण एकदा गिराक एकदा गिराक घेऊन जाणार परत गिराक येत नाही. आम्ही तर गिराकाला समोरच बोलतो की आम्ही ते बांधत नाही, ते ते मसाल्याचा काय उपयोगच नाही ते असं आहे.
हां हां, ओके,
लोक पाच किलो देतात, चार किलो देतात, आम्ही सर्व नाही बोलतात. तर आमच्या हिशोबाने घेणार ते आम्ही गॅरंटी वर्षभरची गॅरंटी देतो.
चालेल चालेल, येता बरोबर बरोबर.
त्याच्या काय वर्ष त्याची काय गॅरंटी नाही काय नाही.
चालेल.
आणि उगाच ते घरी गिराक घेऊन जाणार, खायला वस्तू नाही फेकून टाकणार, ठीक आहे, लोकांच्या कष्टाचा पैसा ते हजार बाराशे रुपयाला पाच किलो मसाला येत नाही, तर गिराकाला स्वतःचा विचार करायला पाहिजे की आम्ही नाही.
हां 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 हां, ओके. बरं, आणखीन एक विचारायचं आहे की जसं की आता मे मध्ये, एप्रिल मे मध्ये सर्वजण मसाला बनवतात, साधारण एखाद्याला मसाला बनवायला लेट झालं तर अगदी जून जुलै ऑगस्टला आपला हा मसाला काय बनवतात पावसामध्ये?
जून जुलैला कसं असतंय, आठ ते दहा पंधरा दिवस पाऊस कंटिन्यू चालू झाला तर मिरच्यामध्ये आतमध्ये फंगस लागते, धन्यामध्ये फंगस लागते, ते मसाला टिकत नाही.
हां हां,
नंतर पंधरा दहा दिवसा दिवसामध्ये कडू होतो मसाला.
ओके. म्हणजे मार्च एप्रिल मे मध्ये येणं हे गरजेचं आहे.
मार्च एप्रिल मे पावसाचे आठ दिवस अगोदर तुम्हाला मसाला यायचा गरजेचं आहे.
बरोबर.
जानेवारीपासून तुम्ही मसाला सुरुवात करा जूनपर्यंत.
हां, Okay okay,
आठ ते दहा पंधरा दिवस पाऊस रेग्युलर पाऊस पडला तर मिरचीमध्ये वरती ते काय दिसणार नाही.
पडला. ओके, समजलं.
यासाठी तुम्ही आमच्या दुकानामध्ये दोन ते तीन महिना दुकान बंद असते, तर आम्हाला जमत नाही तसं काम करायला.
ओके, बरोबर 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 बरोबर.
एवढं पुरं मार्केटमध्ये कोण दुकान बंद नाही ठेवणार, फक्त आमचंच बंद असतं.
चालेल, तुम्हाला चालू असतं ना.
तर का आतमध्ये मिरचीला फंगस लागते ते गिराकाला समजत नाही, वरती ते दिसणार लाल, आतमध्ये फंगस असते, त्याचा मसाला टिकत नाही बारा महिने.
ओके ओके, चालेल चालेल. खूप छान माहिती दिली, धन्यवाद.
धने आहे पहिले पाऊण किलो, आणि नंतर त्याच्यामध्ये काला मिरी आहे, आणि हे जिरं आहे, हा दुसरा बडीशोप आहे आणि खसखस, ही खसखस आहे आणि हळद आणि एक राई आहे, दुसरा लवंग आणि एक दालचिनी आहे, हे मसाल्याची वेलची आहे, हे चक्री फूल आहे, हे कबाब चिनी आहे, हे नाकेश्वर आहे, हे साजिरा, हिरवी वेलची, हे हिंग खडा, हे रामपत्री आहे, हे दगडफूल, हे तेजपान आहे, हे जायफळ आणि हे जायपत्री आणि हे तिरफल. हे एकूण मिळून बावीस वस्तू आहे आपली. काय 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 लोक मेथी टाकतात, काय लोक नाही टाकतात, तर त्यामध्ये तुमचं मेथी नाही, ते बावीस वस्तू मसाल्याचे, मिरची सोडून बावीस वस्तू आहे.
मसाला एकदम टिकाऊ आहे का?
हां.
पण आता एस आर मसाला सेंटरमध्ये म्हणजे बाकीचे मसाले वगैरे घेतले, आता आपण घेणार आहे मिरची.
गोयदा,
आणि नंतर एक दुसरं बाजूला देखील दुसरं एक शॉप आहे जोडणं. तर आता आपला जो ब- मसाला आहे, म्हणजे जी मिरची आहे, ते आता पहिली मिरची आपण कुठली घेऊया?
आता तुमची पहिली मिरची यांची हे कुठे बेडकी आपण घेतात.
ती कुठली? ती बेडकी घेऊया ना?
बेडकीमध्ये सरस क्वालिटी असतं, पाहू शकता तुम्ही, क्वालिटी एक नंबर असते.
हां.
हे कसं कर्नाटक मिरची असते आपली.
हम्म, हम्म, हम्म. ओके,
कर्नाटक मिरचीवर आपला बारा महिने मसाला तसाच तसाच राहतो, तो तो उतरत नाही कलर.
टिकून जातो, चांगली क्वालिटी मिळते.
हा, आणि एक गुजरात मिरची असते, ते स्वस्त असते दोनशे पर्यंत, पण त्याचा दोन महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये कलर उतरून जातो त्याचा.
ओके, हां, हो, मग एक तुमच्याकडून
आणि तुम्हाला एकदम मालवणी आणि स्पेशल आगरी करायचं तर कर्नाटक मिरची घ्यायची.
बरोबर ना, म्हणून खास करून तुमच्याकडे आलो मी मसाला बनवायला.
हा, नाही नाही,
तर आपली ही बे ही बेडकी, त्याच्यानंतर आणखी कुठली आपली मिरची असणार?
ही बेडकी आपली आहे. त्याच्यानंतर आपली काश्मीरी आहे,
अं, ती रंग येणार आहेत. आणि हे बघ, आणि आणि दुसरी कुठली आहे?
ही काश्मीरी आपला येणार इथे, ही काश्मीरी आपली. त्याच्यानंतर आपली एक लौंगी येणार आपली.
लवंगी आहे. हां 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 हां
हा, लौंगी येणार, तेजा म्हणतात त्याला. एक दोन प्रकार असतात याच्यामध्ये. एक साधी लौंगी असते, त्याला एमपीची असते, त्याला कलर वगैरे असतं पण त्याला तिखटपणा नसतं.
हां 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 ओके
आणि तेजा बोलला ना तर एक नंबर क्वालिटीला तिखटपणा असतो त्याला.
ओके, ह्याला तिखट पण आहे.
हा, याला तिखटपणा असते.
ओके, टेस्ट पण आहे. आता दुस संकेश्वरी झाली, हे झालं, बेडगी झाली, या सर्व प्रकारच्या मिरच्या मिक्स आणि मसाला.
चार प्रकार आपली मिरची आहे, काश्मीरी, बेडकी, संकेश्वरी आणि लौंगी.
ओके, तर आता मित्रांनो बेस्ट मसाला ना गेल्या वर्षी मी बनवून गेलो घेऊन गेलो होतो, एक नंबर मसाला झाला होता, एक नंबर.
आणि एकदम बेस्ट मसाला होणार तुमचा.
तर आता आपण मित्रांनो ते सर्व घेऊया, पॅकिंग वगैरे करूया, तर मी तर निघणार आहोत. तर धन्यवाद. मिरची झालेली आहे बघा, <coughs> टोटल एक दोन आणि तीन प्रकारची मिरची आपली आहे बघा. आता भरूया पिशवीमध्ये. तर मित्रांनो आपली मिरची ही रेडी झालेली आहे आणि त्याच्यानंतर हा मसाला. तर आता निघणार आहोत आपण. तर मित्रांनो तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिली. आपण गेल्या वर्षी तिकडे आलो होतो, मसाला बनवला आणि खूप छान असा मसाला बनला होता एस आर मसाला ठाण्यामध्ये. तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये यांची लिंक ॲड्रेस दिलेला असेल. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्की कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमचा मित्रपरिवार आहे त्याबरोबर जरूर व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर मित्रांनो करा सबस्क्राईब. भेटू असेल का पुढे नवीन व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय.